केंबाळ तीच दहशत पुन्हा ही वेब सिरीज केवळ मनोरंजनासाठी निर्मित असून सर्व पात्र, कथा काल्पनिक आहेत आणि त्याचा वास्तविक जीवनाशी कोणताही संबंध नाही. तसे असल्यास केवळ योगायोग समजावा.
हॅलो जय सर. हा सर, हा बातमी पाहिली मी. हो सर, हो सर, हा ठीक आहे. हो हो, ओके सर. हा सर, ठीक आहे सर, अपडेट कळवतो तुम्हाला मी. हा सर, ओके, जय हिंद सर.
साहेब काय सिरियस?
कदम, एस पी साहेबांचा फोन आलाय. भागात सलग खून, माणसं गायब होते ती, आणि त्यांना वाटतं आपण काहीच करत नाही.
साहेब खरं सांगायचं म्हणजे हा तिढा आपल्याला पण सुटला नाही. पहिला खून मनोहरच्या वडिलांचा, दुसरं प्रकरण धनाजींचं, आणि आता चंद्रकांत गायब आहे. याचे धागेदोरेच आपल्याला कुठे सापडत नाहीत.
सानप हवालदारमुळे ती बॉडी गायब झाली आणि सगळा खेळ बिघडलाय. आता वरून दबाव आपल्या वाढत चाललाय.
साहेब आपल्याला सुरुवातीपासूनच तपास केला पाहिजे. मनोहरच्या वडिलांचा खून झाला, तर धनाजी, आणि आता चंद्रकांत गायब झालाय. आपल्याला एक एक गाठ सोडवली पाहिजे साहेब.
कदम, आपण सुरुवात प्रवीणपासूनच करूया, कारण की सगळ्यात मोठे व्यवहार त्याच्याकडून झाले.
ठीक आहे सर, आपण आत्ताच निघूया.
ठीक आहे, चला. जाधव, तुम्ही आजचं सगळं कामकाज तुम्ही बघा, आम्ही येतो.
सर. ओके.
हं. प्रवीण लक्ष्या.
का हो साहेब, बोला की.
प्रवीण, तुला विचारतो ते खरं खरं सांगा, व्यवहाराच्या रात्री नेमकं काय झालं?
अहो साहेब, खरंच सांगतो, त्या दिवशी काय झालं, संध्याकाळी व्यवहारला मी बसलो होतो. तुझं काय?
अरे व्यवहार मनोहरनं केला दहा लाखांना, दहा लाखाचा आमचं पैसे द्यायचे, ते पाच पाच लाख घेऊन निघून गेली. मी घेणार नाही. माझं मला दहा लाख दिल्याशिवाय मी जात नसतो. पाच दिवशी दहा लाखाचं काय करायचं ते पाच दिवशी सांगायचं.
मी काय मूर्ख आहे का? ती मूर्ख आहे, ती पैसे घेऊन गेला. तू लागला शहाणपणा शिकवाय. ही घे तीन लाख रुपये आणि चल चालतो हो.
रे दहाच्या दहा the less तर घेणार नाही तर मी पैसे घेत नाही.
कळलं का? नाही
पण माझं मला दहा लाख द्यायचं.
नाही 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 ही पैसे घे नाही तुला चालतो हो. चल निघ, चालतो हो.
चल नाही नाही.
चल.
अरे प्रवीण तू हा अच्छा तू कालपासून तुझ्यावरच आहे हा नक्की कुठे गेलाय तो मग?
काय काय बोलतोयस? डोक्या बिक्या पडलाय काय? चंदू बिंदू नाही, मा- रात्री माझ्याकडे मनोहरन दोघं पैसे घेऊन गेलेत. तू माझ्याबरोबर नाही काय, माझ्या पैसे नाही देऊन काय मला मा- माहित पण नाही त्याचा काय विषय ती. मनोहरन दोघं रात्रीच गेलेत पैसे घेऊन. मी रात्री त्याची माझी बाचाबाच झाली व्यवहारावनं. तुला सांगतो, तीन लाख रुपये त्याला मी दिलं. म्हटलं आता कशाला त्याचं वरचं पैसे ठेवायचं आपलं प्र- म्हणून म्हटलं जाऊ द्या, म्हटलं त्याला पैसे देऊन यावं तुला, म्हणून मी आलो या. मला काय माहित चंदू कुठं आहे आणि काय कुठं आहे. ही घे व्यवहारात राहिले दोन लाख रुपये आणि त्याला आल्यावर सांग पैसे तरी.
काय त्या पैशाला करायचं? माणूस नाही म्हणलं पैसे घेऊन काय करणार आहे मी तरी? हा माणूस नाही म्हणल्यावर हा काय त्या उपयोग आहे त्या पैशाचा तुझा? हा
ते तुमचं तुम्ही बघा काय असेल ती. फक्त एवढं मी सांगतो की मनोहर आणि चंद्र चंद्रकांत दोघं संघ होती, माझ्याकडे पैसे घेऊन आले, हे लक्षात ठेव फक्त. बरं का साहेब, पण मी एक सांगतो, मला मला मनोहर शंका आहे. का सांगतो? कारण त्या दिवशी आमचा व्यवहार झाला, व्यवहाराच्या अगोदर तुम्ही मेतनं उठून भांडण करून गेला. समजा चंद्रकांत पैसे घेऊन मागणं आला, समजा बाहेर थांबून जर त्यानं काय केलं असलं तर मला काय माहित नाही, पण मला मनोहर शंका आहे. कारण का? कारण मी राहिलेल्या व्यवहारातला अर्ध पैसे त्याच्या घरी नेऊन दिलेत, त्याच्या भावाच्या हातात. हे तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. हे माझा प्रामाणिकपणाचा पुरावा आहे. त्यामुळे मी काय केलेलं नाही मनोहरला, पण माझा असा अंदाज आहे की मनोहरनंच शंभर टक्के काहीतरी केलंच.
मनोहर, हम्म, यात लॉजिक आहे.
हम्म.
आपला संशय म्हणजे मनोहर होती ओळखतोय.
करेक्ट. पण चला माझ्यावर.
काय म्हणताय बाकी काय झालंय?
राव जायचं
डोकं काय आलं?
काल प्रवीणचा विषय, काल मी तिकडे येत होतो, तो पिला होता ख भरपूर.
हा बर आहे.
घरी सोडतो घरी सोडतो ऐकलंच नाही त्यांनी. त्यानं पाईप घेतली माझ्या डोक्यात मारलं, रक्त लय आलं. रक्ताचा राजू दादा आपण विषय हिशोब काढणारच. काय बी होते, मी सुट्टीच देणार नाही. काय बी पाहिलं राव जरा काय करा तुमच्यावर तुमच्यावर जातो. जाऊ का? चला मी निघतो निघतो मी जरा गडबडीत आहे.
साहेब आपल्याला तो मनोहरकडे जायचं.
असू दे, चल. ठीक आहे ठीक आहे. परवा तुम्ही मनोहरची तक्रार करायला आला होता. आता मला प्रवीण आणि मनोहर बद्दल जी काय खरी खरी माहिती असेल ते सांगायची.
तेव्हा साहेब पूर्ण एक नंबर देव पाऊस, त्याने एक रुपया माझा तोडला नाही. मोर कधी गडबड केली.
मनोहर का?
हा, मी अ, पैसे घेऊन गेलो, तो म्हणतोय की मा- माझा प्रॉब्लेम आला, पण हे ख- खरं नाही. तो चंद्र सोडून एका गेला कसा? आणि दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला बोललो तो मा- मला मा- मारायला आला, म्हणून मी तुमच्या आलो तुमच्याकडे.
ठीक आहे, सगळे पुरावे मनोहरच्या विरोधात आहेत. चला मनोहरकडे चला.
साहेब, मनोहर तिकडे.
गाडी घे, आत घे. काय मनोहर,
साहेब तुम्ही माझ्याकडे काय काम काढलंय तुम्ही?
आम्हाला फसवतोयस? पोलिसांना फसवणं इतकं तुला सोपं वाटलं काय?
अहो साहेब, मी काय केले?
मनोहर, आता जर आम्हाला खोटं सांगितलंस तर थेट अटक. खरं सांग, चंद्रकांत कुठं आहे?
साहेब अहो मी कुठं काय केलंय? आम्ही त्या दिवशी प्रवीणच्या घरी होतो, बरोबर आहे, पण मी निघालो एकटाच. माराच्या भ्यानं मला दिल तेवढं पैसे मी घेतलं, निघालो होतो. चंद्रकांत मागं थांबला होता, पण चंद्रकांतचा हट्ट होता की दहा लाखच रुपये घेणार मी, असा त्याचा हट्ट होता. त्यामुळे मी तिथून निघून आलो. मला काय माहित नाही.
उडवाउडवीची कारण सांगू नको, खरं सांग, चंद्रकांत कुठं आहे?
अहो साहेब, मी नाही काय केलं.
कदम शांत. होय रे, पैसे भेटल्यानंतर तू कुठे गेलास?
अहो नाही नाही साहेब, मी पैसे घेतले की माझं काम होतं घरी, मी लगेच आलो निघून तिथून.
ठीक आहे, आम्हाला सांगितल्याशिवाय घरातून गावातून बाहेर जायचं नाही. चला कदम.
अं, साहेब आता
चला चंद्रकांतच्या घरी चला.
चंद्रकांत पैसे आणा गेलं पण तो परत आलाच नाही, म्हणून तर मी पोलीस स्टेशनला आलो. पण राजूनं मनोहरची तक्रार केलेली मला समजलंय, त्यामुळे माझाही संशय मनोहरवरतीच आहे, कारण ती दोघंच शेवटी राहिली होती.
हा ठीक, ओके ओके. हम्म एक मिनिट
साहेब, मनोहरच्या घराच्या पाठीमागे विजयचं घर आहे, पण सध्या विजय काय घरात नाही, कुठं रानात गेलाय.
हम्म
ह्या बाजूलाच त्यांचं रान आहे.
बर ठीक आहे, काढा गाडी, चला जाऊ.
बाबा थांबा.
बाबा, विजेचा परडा कुठं आहे हो? वर का?
हा पुढचाच आहे का?
ठीक.
साहेब, तोच विजय दिसतो.
घ्या, बोलून घ्या त्याला.
विजय, कुठं रे विजय?
हो साहेब, मीच. का हो साहेब?
या इकडे या जरा.
काय झालं साहेब?
मनोहरच्या शेजारी तूच का?
हो, मनोहरच्या घराच्या माग माझं घर आहे. का हो साहेब?
मनोहरच्या जमिनीचा व्यवहार झाला होता, त्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
हो, माहित आहे साहेब, सगळ्या गावात माहित झालेलं आहे.
ज्या रात्री मनोहरच्या जमिनीचा व्यवहार झाला त्या रात्री मनोहर घरी किती वाजता आला ह्याच्याबद्दल काय माहिती आहे तुला?
हो साहेब, त्या दिवशी मी पाण्यावर असल्यामुळे मला रानातून यायला अकरा साडे अकरा वाजले होते. त्यावेळेस मनोहर अकरा साडे अकरा वाजता मला दिसला, पण तो काहीतरी भिलेला दिसत होता मला. काय झालेलं काही माहित नाही मला.
चौकशीसाठी पोलीस स्टेशनला बोलावलं तर यावं लागेल तुला.
हो हो साहेब, नक्की येतो साहेब.
कदम, चला. मनोहरचा ह्यात काहीतरी हात दिसते. चला, गाडी करा.
प्रवीण, पैसे कवा देणार आहे सांग. माझे पैसे देऊन टाक प्रवीण. प्रवीण, पैसे कवा देणार आहे? प्रवीण, पैसे कवा देणार आहे? प्रवीण, पैसे कवा देणार आहे सांग.
कसले पैसे? हा, कसले पैसे? कुठले पैसे? अरे तो तर मेलायच की, हा, कसले पैसे मागतोय तू? तू कशी काय इकडं? तू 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 कशी काय इकडं? तू कशी काय इकडं? तू कशी काय इकडं? कोणच नाही वाटत. काय सापण बिपण पडलं तर का भास झाला होता मला. हा, काय घरातच काय भुताटकीच आहे, काय कळत चालेल बाबा मला. जाऊ तिकडे मरू दे, घरच बदलून टाकू. उद्याच्या उद्या घराचं काहीतरी नियोजन केलं पाहिजे दुसरा.